त्या काही पाळाव्या लागणार आहेत. कोणे एकेकाळी प्लास्टिक कॅरीबॅगचा जन्म झाला आणि आम्हाला खूप आनंद वाटला. साधारण 45-50 वर्षापूर्वी प्लास्टिक कॅरीबॅग जन्माला आली. त्यावेळेला खूप बरं वाटलं, अरे वा, बाजारात मार्केटला जाताना हात हलवीत जायचंय, येताना पिशवी घेऊन यायचंय. मग त्याच्यावर दुकानदार आपली जाहिरात करायला लागला, त्यामुळे त्याचीही जाहिरात व्हायला लागली, प्रत्येकाच्या घरात एका दुकानाचं नाव लटकायला लागलं. आणि हे करता करता तीच कॅरीबॅग कधी आपल्या मानेभोवती आवळली गेली ते आपल्याला कळलं नाहीये. आणि म्हणून आज प्लास्टिक बंदी बाबतच्या प्रबोधनाचा कार्यक्रमाचं आयोजन करावं लागतं, कारण आपली पृथ्वी ही अधोगतीला तर जात नाहीये ना, अशी भीती आता व्यक्त झाली आहे. किंबहुना जर आपण काल परवाच्या गेल्या 4 दिवसातल्या घटना बघितल्या तर हा प्रश्न हा केवळ फक्त टाळसुऱ्याचा किंवा फक्त महाराष्ट्राचा नाहीये, हा जागतिक प्रश्न आहे. आपण अनेक ठिकाणी निसर्गाला आडवे जात गेलो, त्यामुळे काय झालं, वातावरण बदल झाला. इथे पंखे लावून बसायची वेळ आली. आज जानेवारी महिन्यात पंखे लावायची वेळ आली. एक काळ असा होता आपल्याकडे पंखे होते का? पंखे नव्हते. आपण माझी वसुंधरा ज्या वेळेला यशस्वी करायचे तेव्हा पहिले ठाम ठरवायचंय, माझी आजी कशी लहानपणी जगत होती. माझी आजी जगत नव्हती, माझी आजी लहानपणी कशी जगत होती, त्या पद्धतीने आपल्याला आता सगळा अंगीकार करायचा आहे. कारण जर का हा वातावरणातला बदल असाच राहिला, ही उष्णता अशीच राहिली, तर काल परवापर्यंत जगत जेता असलेला किंबहुना सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेतलेला कॅलिफोर्निया आज जळून खाक झाला आहे. सहज जाऊन तुम्ही मोबाईलवर सर्च करा की काल परवा प्रचंड प्रमाणात गेल्या आठवड्यात वणवा लागला, एक निमित्त झालं आणि वातावरण खूप तापल्यामुळे आग विझवताना नाकी दम आलेले आहे, डोळ्यात अश्रूंच्या धारा थांबत नाहीयेत, प्राणी पक्षी तर कुठेच नाहीसे झाले. पण आज मानवी वस्तीला या झळा पोचल्या आहेत, मोठ्या मोठ्या टोलेजंग बिल्डिंग बेचिराख झाल्या आहेत. ही कालची वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तरी आता आपण जागे होऊया आणि जो काही निसर्ग आजपर्यंत आहे तो असाच राहणं अत्यावश्यक आहे. त्याच्यात कुठेही ढवळाढवळ आपल्याला करून आता चालणार नाहीये, नाहीतर आपली पुढची पिढी जी आहे ती आपल्याला दोषी ठरवणार आहे. आपल्या आजी आजोबांनी पणजोबांनी आपल्या घराच्या मागे जे काही राखलंय परसबागेमध्ये तेच जर आपण वाढवलं तर आपली नातवंड पणतवंड आपल्याला दुवा देणार आहेत, नाहीतर शिव्या शापच देणार आहेत. कारण आम्ही काही राखलं नाहीये म्हणून आमच्या पुढच्या पिढीला काही मिळणार नाहीये. लक्षात घ्या, फक्त माझ्यापुरतं मर्यादित आपण नाही राहायचंय. आम्हाला कोणीतरी दिलंय. आज आपण ज्या वेळेला माझी वसुंधराच्या अंतर्गत झाडांचे सर्वे केले त्यावेळेला 100-200 वर्षापूर्वीची झाडं होती, बरोबर?